भयंकर परिस्थिती. जगायची म्हणजे इच्छा, एवढंच इच्छा होती की एवढंच डोक्यात होतं की आपण जगतो का नाही.
नीट ऐक, सगळ्यात जास्त आणि सगळ्यात स्वस्त नॉनव्हेज जेवण मिळणारं म्हणजे आपला जिल्हा धाराशिव जिल्हा.
सगळ्यात स्वस्त आपलं.
तुला काय वाटतं? महत्वाचा प्रश्न आहे, जोडीदारी कधी
तर माझी एकच इच्छा आहे की आपल्याला फोन आले पाहिजे, मग त्यासाठी काय करायला पाहिजे? जोडीदारींच्या घरनं आपल्याला विचार आले पाहिजे की माझी मुलगी करतो
आले असतील की स्थळ मग आता एवढं तुला एवढं फेमस झालास तू,
नाही नाही आता येत असतील, माझ्यापर्यंत आले नाहीत, वडिलांपर्यंत आले असतील.
सून वाटते तुला?
सुनाचा आणखी तिने विषय कधी काढला, मोठा भाऊ सव असल्यामुळे आणखी सुनासाठी भाड्यानं गाडी मिळाली नाही.
त्यावेळेस जाण्यासाठी हम्म.
मग अक्षरशः तिथनं एक जणाची गाडी घेऊन पुण्यापर्यंत भावाला सोडण्यासाठी पैसे सुद्धा नव्हते जवळ.
काय इच्छा आहे बरं तुझी आता? हॉटेलमध्ये काय काय जेवायला मिळते सांग, आणि श्रावणी थाळीचं बी सांग थोडं.
तर मित्रांनो, आपले हॉटेल तुम्हाला तर माहितीच आहे, स्पेशल ढवारा मटण आपलं अडीचशे रुपयाला फुल था जेवण आहे.
पण श्रावण संपल्यानंतर श्रावणी थाळीचं काय सांग,
श्रावण संपल्यानंतर आता नाही. श्रावणी थाळी आता जरा हटकी आणि रोजकर. नक्की श्रावण थाळीचा सगळ्यांनी आस्वाद घ्या.
काय काय त्याच्यात
तुम्ही तर मटण थाळीचा असायच, पण श्रावण थाळीचा सुद्धा आस्वाद घेतलाच पाहिजे.
आपण काय म्हणतात लोक तुला?
बऱ्याच कस्टमरला माहित नाही की दुसरी शिवी सुद्धा खातोय मी कधी कधी.
नाही का एका हॉटेलचा मालक
एक नॉर्मली शिव्या असतात माणसाच्या टर्निंग मध्ये.
बऱ्याच हॉटेलवर भांडणं व्हायला लागलीत, भांडणं होतात हॉटेलवर, तसा प्रकार आपल्याकडे तुझं परत एकदा, आणि तुम्ही प्रतिक्रिया तुमची त्याला थेट कळवू शकता.
हो नाही कधीच. धन्यवाद.
वेगळे विषय मुलांनी येडशीच्या टोल नाक्याजवळचं हाटेल म्हेवणं पावणं.
कसं ठरलं की ठरलं, यावंच लागतंय.
<laughs> धन्यवाद. नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळ्या विषय वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागामध्ये काय नेमकं असतं, ग्रामीण भागातले तरुण आहेत, नवीन उद्योजक नवीन उद्योगामध्ये पदार्पण करतात. मात्र अशा एका तरुणाची यशोगाथा दाखवणार आहे मी तुम्हाला. त्याचं फक्त वय सतरा वर्ष होतं आणि सतराव्या वर्षी त्याने हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण केलं. आता चार वर्ष झालं हॉटेल चालवतोय आणि त्यानं मध्ये कुठं ढासळलेला नाही, डगमग नाही केली. त्यानं हॉटेल व्यवसायामध्ये त्याचं नाव केलं. घरची परिस्थिती हालाकीची आणि अशा परिस्थितीला तोंड देऊन त्यानं फक्त वय सतरा वर्ष होतं आणि त्यावेळेसपासून त्यानं हॉटेलचा व्यवसाय चालू केला आणि त्याच्यामध्ये त्याचं नाव पण झालंय. चेहरा पाहिल्यानंतर तुम्हाला तो तरुण पण ओळखू येईल, पण त्याचं नाव आहे अभिषेक डोंगरे. त्याला अभि डोंगरे म्हणतात. म्हेवणं पावणं हॉटेल त्यांना चालवायला घेतलेलं आहे आणि अतिशय आता प्रगतीपथावर आहे तो. आणि विशेष म्हणजे श्रावण महिन्यामध्ये बरेच नॉनव्हेज हॉटेल जे होते ते बंद झालेले आहेत. मात्र आता तसं न करता त्यानं श्रावणी थाळी म्हणून चालू केलं आणि असा जो तरुण आहे त्याचं नाव आहे अभि डोंगरे. अभि डोंगरे म्हणतात, अभिषेक डोंगरे म्हणतात. येडशीचा टोल नाका आहे, टोल नाक्यापासून तुम्ही इकडे धाराशिवकडे जाताना उजव्या हातालाच हॉटेल आहे त्याचं, म्हेवणं पावणं हॉटेल. आणि त्या हॉटेलचा मालक आपल्यासोबत आहे. स्वागत आहे अभि तुझं TODAY SAMACHAR. तुझं सतरा वर्ष वय होतं फक्त त्यावेळेसपासून तो आमच्या पण संपर्कात आहे.
हा,
विशेष म्हणजे हा माझ्या संपर्कात आहे, सतत मला फोन करतो, बोलावतो सतत. ह्याची आपुलकी खूप आहे. अं, सुरुवातीला तुझा परिचय सांग, तुझं पूर्ण नाव सांग.
तर नमस्कार सर्वांना. तर मी अभिषेक भीमा डोंगरे, तर मी राहणार जवळे तुम्हाला, तालुका जिल्हा धाराशिव.
बर.
तर वयाच्या सतरा वर्षी म्हणजे नेटकीच दहावी झालेली.
हम्म.
दहावी झाल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला प्रश्न असतो की आपण करायचं काय दहावी नंतर. कोण सायन्स करतं, कोण कॉमर्स करतं, कोण इंजिनिअरिंग करतं, कोण डिप्लोमा करतं, वेगवेगळे साईड आहेत भरपूर. बट असंच काहीतरी प्रत्येक साईड तर आहेत, पण करण्यासाठी घर घरचा आधार पाहिजे किंवा एक परिस्थिती पाहिजे कुठल्या बी गोष्टीला.
तुझे तुझी परिस्थिती कशी आहे घरची?
तेच की तर सायन्सला ऍडमिशन घेऊ शक शकलो असतो तर परिस्थिती डिपेंडवर परिस्थितीवर डिपेंड आहे की आपण ऍडमिशन कशाला घ्यायचं.
हम्म.
म्हणजे तू सांगायचा मुद्दा आहेच की डोनेशन असतं पहिल्यांदा कॉलेजचं.
हम्म. हम्म.
आपली तेवढी परिस्थिती नव्हती, घरच्यांची पण परिस्थिती नव्हती आणि वडिलांची पण नव्हती तेवढी परिस्थिती. मग काय करायचं हा प्रश्न पहिल्यांदा पडला. तर करायचं म्हटलं की हॉटेल मॅनेजमेंट एक कन्सेप्ट आली, म्हणजे इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर फेसबुकला वगैरे ऍड आली की आपण हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स असतो म्हणून. त्याच्याविषयी कधी चर्चा पण केली नाही, तो कसा असतो हे माहित पण नाही, दहावीपर्यंत पण माहित नव्हतं. त्याच कालावधीमध्ये आठवड्याच्या त्याच्यामध्ये बघण्यात आला किंवा त्याची एक न्यूज आली माझ्यापर्यंत. <clears throat> ऑनलाईन नंबर वगैरे मिळाला, तिथून कॉल वगैरे केले, कोल्हापूरला ऍडमिशन मिळालं माझं. दहावी नंतर मी कोल्हापूर ऍडमिशन जॉईन केलं hotel management. Sai Samrat institute आहे मार्केट यार्डला, तिथे ऍडमिशन जॉईन केलं. आणि हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स होता तो दीड वर्षाचा डिप्लोमा म्हणून, तो दीड वर्षाचा डिप्लोमा मी कोल्हापूरला जाऊन केला.
अच्छा, त्याच्यानंतर पुढं कसं गेलं तू? इकडे कसं आला मग?
डिप्लोमा झाल्यानंतर सहा महिन्याची ट्रेनिंग असते, मोठ्या मोठ्या five star three star hotel एक ट्रेनिंग असते सहा महिन्याची.
तू केला का ते?
तेच करण्यासाठी आपल्या ताज हॉटेलला इंटरव्ह्यूला साठी गेलतो.
हम्म.
तिथं एक पंधरा दिवस ट्रेनिंग केली. पंधरा वर्ष पंधरा दिवस ट्रेनिंग झाल्यानंतर तिथं इंग्लिश प्रॉपरली नव्हती.
हम्म.
इंग्लिश काही कारणास्तव त्यांनी तिथून डिवाय म्हणजे काढून टाकला आणि तिथून जयपूरला पाठवलं, राजस्थान राजस्थान जयपूरला शिवविलास रिसॉर्ट म्हणून आहे जयपूरमध्ये, तिथं जयपूरला गेलो.
जयपूरला गेला तिथं?
तिथे एक दोन महिने ट्रेनिंग केली.
हम्म.
दोन महिने ट्रेनिंग करत असताना आम्ही ग्रुप गेलता एक सहा जणांचा आमचा. सहा जणांचा ग्रुप गेल्यानंतर एक विद्या आमचा आमच्यातलाच एक माझा मित्र तिथे एक्सपायर झाला. त्याला सोडण्यासाठी कोल्हापूरला आम्ही आलतो.
म्हणजे हा
तिथं एक्सपायर झाला, ऍक्सिडेंट झाला त्याचा, रूमहून हॉटेलकडे जाताना ऍक्सिडेंट झाला. तिथं वापस आलो, तिथनं आलो कोल्हापूरला, त्याचं हे झालं, माती वगैरे केली आम्ही तिथं. घरच्यांची इच्छा होती की आणखी एकदा भेटून जावं. भेटण्यासाठी जे घरी आलो, ज्या दिवशी घरी आलो त्या दिवशीच लॉकडाऊन झालं. बॅग, कपडे, डॉक्युमेंट्स वगैरे सगळं सगळं आहे इथं जयपूरमध्येच आहे.
तो आणला गेला का नाही मग तिकडं?
कधी जाणच झालं ना प्रसंग. लॉकडाऊन पडल्यानंतर कुठे जायची वेळ आली नाही, खायची मुश्किल होती.
म्हणजे तुम्ही इकडे आला, लॉकडाऊन झालं.
हा, त्या दिवशी बरोबर पॉईंटच असा झाला की आम्ही घरी यायला आणि लॉकडाऊन व्हायला गाठच पडली.
हम्म.
सकाळी उठून जायचंय, मम्मीने संध्याकाळी शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे केलता की चिवडा वगैरे केलता घेऊन जा म्हणून सकाळी.
हम्म, हम्म.
तेवढ्या पोळ्या बी इथंच खाल्ल्या, चिवडा पण इथंच खाल्ला. जयपूरला जायची वेळ आली नाही.
हम्म, हम्म. मग काय केलं?
काही लॉकडाऊन होतं, लॉकडाऊन मध्ये इकडे जा तिकडे जा, घरीच राहून कोरोना आलेला, भयंकर परिस्थिती. जगायची म्हणजे इच्छा, एवढंच इच्छा होती की एवढंच डोक्यात होतं की आपण जगतो का नाही. परिस्थिती एवढी बिकट होती ना लॉकडाऊनची की आपण जगतो का नाही, आपल्याला खायला मिळते का नाही, एवढं याच्यावर डिपेंड होत.
हा हा. हम्म. मग
काही चालत चालत दोन वर्ष असाच कालावधी गेला. लोकांच्या शेतामध्ये काम केलं.
हम्म. कुठं शेतात कामाला गेला?
अं, इथंच आपल्या इथंच आहे काटे सरांचं एक होतं वॉल कंपाऊंड. टोटल चौदा एकर एरिया होता.
हम्म.
चौदा एकर एरियाला तारा मारण्याचं काम केलं.
काय केलं ते? हा.
त्याचे फोटो वगैरे आहेत माझ्याकडे, तुम्हाला जर दाखवायचे असतील तर <laughs> दाखवू आपण.
बर, फोटो फोटो दाखवू की आपण ते. हा हा. नंतर
नंतर डोक्यात आलं की आपण काहीतरी करायचं आता आपलं हॉटेल. म्हणजे नंतर नंतर लॉकडाऊन झालं, कमी होत आल्यानंतर वडिलांची तर आपण सत्तर हजार रुपये फी होती कॉलेजला.
हम्म.
माझा भाऊ आणि मी दोघांनी पण केलं. एक लाख चाळीस हजार रुपये फी वडिलांनी भरली होती. मग एक लाख चाळीस हजारचं बेनिफिट काहीतरी मिळायला पाहिजे ना घरच्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे परिस्थिती अशी झाली की बॅलन्स टाकायला सुद्धा लाज वाटत होती वडिलांकडे पैसे मागायला. स्वतःचा दोनशे होता मोबाईल त्यावेळेस, साधा होता आपला रेडमी, रेडमीचा.
मोबाईल होता का तुझ्याकडे त्यावेळेस? कोणता होता? आता कोणता आहे?
आता काय पण आहे.
<laughs> हा बर, मग
अशी लाज वाटत होती वडिलांकडे रिचार्ज मागण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते त्यांच्याकडे, नाही तर आपण कुठून घ्यायचे.
हम्म, हम्म.
मग काम करून इकडून तिकडून वडील शेतीच करायची.
वडील काय करायचे? किती आहे शेती?
शेती वगैरे काय नाही, दुसऱ्याच्या शेतात काम करायचे. आधी लाईट फिटिंगचा बिझनेस म्हणजे त्यांचे कॉन्ट्रॅक्टर करत होते लाईट फिटिंग मोठ्या बिल्डिंगला.
हा.
पण त्यांच्या
मग तुम्हाला शेती पूर्व आहे का नाही आजोबा पंजोबाची?
आजोबा आजोबांची शेती होती असं आजोबा सांगतात की आजोबांची शेती होती, प्रॉपर गाव शेटफळ आहे म्हणून सांगितलं आजोबांनी.
हा, मग
म्हणजे मला तर काय माहित नाही, माझा जन्म इथंच झालेला आहे जवळ तुम्हाला मध्ये.
हम्म, हम्म. मग शेती काय केली?
त्या आजोबांचं म्हणणं असं आहे की आपली शेती होती, मी अं, म्हणजे शेतीतला सिद्धेश्वर आमचं देवस्थान आहे, ते देवस्थानाला शेती तिथली दान करून टाकली आजोबांनीच.
हम्म. हम्म, आजोबांनी.
आजोबांच्या वडिलांच्या काळात नाही, आजोबांच्याच काळात त्यांनी दान करून टाकली.
मग आता ते तुझे वडील तर तुझे मजुरी करतात सगळे, आई समजा घरी. भाऊ किती आहे तुला?
एक भाऊ आहे, तो दुबईला असतो एअरपोर्टला, मोठा आहे माझ्या.
बरं, काय करतो तो? मोठा आहे का तुझं?
दोघांनी सोबतच हॉटेल मॅनेजमेंट नाही.
लग्न झालंय का त्याचं? बरं, मला सांग आता मग तू तिथून ह्या इकडे कसा आला? ह्या ह्या हॉटेलवर कसा आला?
लॉकडाऊन नंतर करायचं काय हा प्रश्न मोठा होता.
हम्म.
आपल्या शेतातलं तर काम होणार नाही किंवा कुठे जॉब पण लागणार नाही.
हम्म.
आपली साईड हॉटेल मॅनेजमेंट, मग आपण गॅरेजवालेकडे जा, टीव्हीच्या दुकानात जा, फ्रीजवाल्या दुकानात जाऊन जाऊन उपयोगच नव्हता. मग छोटीशी बेकरी टाकायची ठरलं आधी.
हम्म.
मग बेकरीमध्ये एवढं प्रॉफिट, तो ट्रेंड आलता लॉकडाऊन मध्ये, बर्थडे आहे भावाचा किंवा एक वाढदिवस साजरा करण्याचा ट्रेंड आलता.
म्हणजे तुझं सतत लक्ष असायचं ते म्हणजे तो असं काय करावं ह्याच्याबद्दल तुझ्या मनामध्ये शंका कुशंका सतत यायच्या.
असायचं. हा नाही होतच शंभर टक्के. हो, मग शंका मग दोन ऑप्शन होते. बेकरीचा बिझनेस केला असता तर तो वाढदिवसाचा ट्रेंड होता, पण लक्षात आलं की
हम्म.
लक्षात आलं की वाढदिवस किती दिवस राहणार किंवा हा ट्रेंड किती, प्रत्येकाचा ट्रेंड असतो किती दिवस राहा, जास्त दिवस नाही नाही टिकू शकणार.
हम्म.
मग मग माझे एक गुरु होते कोल्हापूरला, आमचे डायरेक्टर्स होते Dhairyasheel Patil sir, hotel management त्यांचं कॉलेज होतं, त्याचे डायरेक्टर होते.
हम्म. हम्म.
मग त्यांनी एक मला एक आयडिया म्हणजे समज एक मला एक वाक्य बोलले होते. वाक्य असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हटले होते, जे गरिबीत जन्माला येणं हे पाप नाही, पण गरिबीत मरणं हे महापाप आहे.
सरनी सांगितलं.
सरनी सांगितलं होतं, गरिबीत जन्माला येणं हे पाप नाही, पण गरिबीत मरणं हे महापाप आहे.
हम्म.
मग तेच डोक्यात ठेवलं, आपण तर गरीबच आहे, जन्म आपला गरिबीत झालाय, मग आपल्याला मोठं तर व्हायचं, गरिबीत तर मरायचं नाही, मग करायचं काय? मग असंच आपण तर हॉटेल मॅनेजमेंट केलं, मग आपण हॉटेलच चालू करू. हॉटेल चालू करायचं पण कुठं करायचं, काय लोकेशन वगैरे, पण हॉटेल चालू करून तिथं ठेवायचं, विकायचं काय, व्हेज चालू करायचं, नॉनव्हेज चालू करायचं. मग त्यावेळेस डोक्यात एकच होतं कोल्हापूर, म्हणजे ते दोन तीन वर्षाचा कालावधी तिथंच राहिल्यामुळं डोक्यात कन्सेप्ट होतच की आपली येरमाळा स्पेशल मच्छी वगैरे हे काय म्हणजे माहित पण माहित होतं, पण ते नव्हतं, डोक्यात येत नव्हतं. तांबडा पांढरा रस्सा चालू करू हेच डोक्यात,
हम्म. हम्म.
फक्त जागा पॉईंट धाराशिवचा, डोकं सगळं कोल्हापूरमध्येच. मग कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा इथं पहिल्यांदा चालू केला.
हे हॉटेल इकडं, हे कोणाचं हॉटेल, जागा कोणाची आहे?
हे नेताजी कोरे म्हणून आहेत आळणी गावची, त्यांची जागा आहे.
बर बर. सुरुवात तुला ते तुला बघितल्यावर त्यांनी काय म्हणले ना एवढं एवढं पोरगं आहे काय असं?
नाही बघितलं ना, मग त्यांनी डायरेक्टच सुरुवातीला बोलले बाबा हा करणार काय नाही, प्रत्येकाला प्रश्न पडतोच हा करू शकतो काय. वडील असते, वडील होते, चुलते होते, आजोबा होते आमच्या इथले. मग त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट करून त्यांना समजावून सांगून त्यांना एक आधार दिला.
तुझ्याकडे पाहिलं त्यांनी त्यावेळेस काय म्हणले ते तुला मालक?
काय त्यांनी डायरेक्ट हे पोरग नाही करण का म्हटले, पण त्यांनी भरपूर सपोर्ट दिला आपल्याला.
म्हटले का हे पोरग करेल का बरं? हा हा.
त्यांनी सपोर्ट असा दिला की त्यांना दोन मुलं आहेत, हा तिसरा मुलगा माझाच, म्हणजे माझा मुलगा म्हणूनच सपोर्ट, हा मुलगाच मानून सपोर्ट दिला, म्हणजे मला पण आधार मिळाला की बाबा हा माझ्या पाठीशी आहे.
हम्म. तुला मुलगा मानला त्यांनी?
मग त्यांनी चालू करत्या वेळेसच पूर्ण स्ट्रक्चर वगैरे त्यांनी एक एक नऊ रुपया डिपॉझिट वगैरे जे काय असतात ते थोडंफार व्यवहार पद्धतीने घेतलं, पण त्यांनी सगळं करून दिलं.
हम्म. हम्म.
आपल्याकडे तर पैसे होते, त्यांना आम्ही स्पष्टपणे सांगितले की आपली परिस्थिती आहे आणि तुम्हाला हे करून द्यावं लागणार.
हम्म.
फक्त एक जिद्द ठेवतो की तुम्हाला हे करून दाखवतो.
हम्म. मग तू दाखवलंस करून.
हा त्यांना करून दाखवला, आज त्यांना अभिमान आहे.
बर. सुरुवातीला तू ते काय सुरू केलंस तिथं तू?
Start हा व्हेज नॉनव्हेज चालू केलं.
Veg non veg?
पहिल्या स्टार्टिंगला कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा चालू केला, थाळी ठेवली, थाळी सिस्टीम चालू केली, व्हेज आयटम ठेवले, डिशेस पंजाबी डिशेस वगैरे चालू केलं.
सर मध्यंतरी काय चाललं हॉटेल ते का थोडं कमी होता प्रमाणात?
नाही स्टार्टिंग स्टार्टिंग चाललं हॉटेल, हॉटेलने ग्रीप घेतली, नंतर स्टाफच्या अडचणी आल्या, वस्ताद राहत नव्हता, रोटीवाला राहत हे ते, मग त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये खचलो, त्याच्यामध्ये खच असं खचायला आणि नंतर आणखी सहा महिनेच लॉकडाऊन पडलं.
हम्म. परत तो आणखीन ते परत दुसरं लॉकडाऊन मध्ये.
हो, दुसरं जे लॉकडाऊन त्याच्यामध्ये हॉटेल होतं आपलं, मग त्या लॉकडाऊन मध्ये तर काय एकदम खचून गेलो.
हम्म. हम्म.
म्हणजे डोक्यात प्रश्न आलता की आपण बंद करून टाकलेलं बरं.
मग काय केलंस?
बंद करायच्या वेळेस डोक्यात प्रश्न येत होता, माणसाला दोन मन आहेत. एका मनानं वाटायचं बंद करायचं, एका मनानं वाटायचं अरे ह्यांनी तर आपल्याला मुलगा म्हणून घेतलंय, ह्यांना आपण एक शब्द दिलाय, वचन दिलंय की मी करून दाखवणार, जिद्द म्हणायचं.
पूर्ण दाखवायचं जिद्द मनामध्ये.
मग ते दोन्ही कोण मनात दोन्ही प्रश्न यायचे. त्याच्यात खचून खचून काय मित्रपरिवारांचा सपोर्ट मिळाला
हम्म.
आणि चाललं आपल्या.
परत तू नॉनव्हेज चालू केलं इथं.
परत नॉनव्हेज चालू केलं, परत मच्छीचा ट्रेंड आणला, कोल्हापुरी तांबडा पांढरा बंद केलं आणि परत मच्छीचा ट्रेंड आणला.
हम्म.
मच्छी एक दीड वर्ष चालवली.
चांगली चालली.
हो, मच्छी चांगली चालली, व्हेज चाललं.
हम्म.
नंतर काय
आता आता मध्यंतरी ट्रेंड नवीन सुरू झाला आपला जिल्हा जो आहे ना आपला, मला एक महत्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आणि सगळ्यात स्वस्त, नीट ऐक, सगळ्यात जास्त आणि सगळ्यात स्वस्त नॉनव्हेज जेवण मिळणारं म्हणजे आपला जिल्हा धाराशिव जिल्हा.
सगळ्यात स्वस्त आपलं नाही, शंभर टक्के खरंच आहे.
तुला काय वाटतं याच्याबद्दल?
आपल्या अडीचशे रुपयामध्ये फुल जेवण दोनशे तीस असेल, अडीचशे रुपये असेल,
अगोदर ग्राहकाकडून ग्राहकांना जास्त पैसा द्यावा लागायचा जेवण करायला.
हम आम्हीच घेत होतो ना स्वतः.
एक माणूस जेवायला आल्यावर किती पैसे लागायचे
ज्यावेळेस एक माणूस जेवायला कमीत कमी दोनशे वीस रुपये प्लेट होती.
फक्त प्लेट नॉनव्हेजचे?
हा, नॉनव्हेजची प्लेट फक्त दोनशे तीस रुपयाला होती.
हा, आणि बाकीचे
मग भाकरी भाकरी पंचवीस रुपयाला होती, रोटी होती.
हा साधारणतः किती पैसे जायचे त्याचे?
कमीत कमी तीनशे रुपये तर बिल व्हायचं वन पर्सनचं.
मग आता
आता अडीचशे रुपयामध्ये फुल जेवण, खाईन तेवढं जेवण आहे, नॉनव्हेज खाईन तेवढं.
नॉनव्हेज आता श्रावण महिना असल्यामुळे ठीक आहे, पण मग तुला सुरुवातीला नॉनव्हेज, तू त्या त्यांच्या पण रेंजमध्ये आला तू.
हा
सुरुवात कशी केली नॉन नॉनव्हेज? आता ते डायरेक्टच बोकड तुम्ही हे करता का?
हा, डायरेक्ट बोकड आम्ही कापतो इथं डायरेक्ट.
बरं, किती लागतात बोकड तुला दिवसात?
आपली सरासरी आठ नऊ बकरे लागतात रोज.
पण तू कधीच व्हिडिओ टाकला नाहीस त्याचा, का?
नाही नाही, कसं असतं ऍक्च्युली प्रत्येकाची धंदा करण्याची टेक्निक वेगवेगळी असते.
काय काय कारण आहे?
हाताची बोटं पाचशे सारखी, पाचशे बोटं सारखी नाहीत.
ह्याचा व्हिडिओ पण आहे बरं का आपल्याकडे, आम्ही एक व्हिडिओ केला याचा, पण तो व्हिडिओ टाकणार आहे मी.
प्रत्येकाची टेक्निक वेगवेगळी असते किंवा प्रत्येकानंच एक कन्सेप्ट वापरली तर बिझनेस मोठा होऊ शकत नाही. तोच ट्रेंड प्रत्येकाचा, प्रत्येक हॉटेलवाल्याचे ट्रेंड आहेत. बाहेर कोण बकरे दाखवून कापतात, कोण शिजवताना दाखवतात, किंवा कोण घेऊन आलेले विकत खरेदी केलेले सुद्धा बकरे दाखवतात.
तू काय केलंस त्याच्याबद्दल?
नाही सर, आपण म्हणजे प्रॉपरली बिझनेस करायचा आपल्याला.
हम्म
हा ट्रेंड आहे, ट्रेंड चालणार किंवा ट्रेंडनुसार आता राहायचं म्हणलं तर ट्रेंडनुसारच राहावं लागणार.
हम्म
मार्केट मार्केटमध्ये चालतंय काय त्याच्यावरच आपण राहणार.
हम्म
बट आपापल्या माझ्या माझ्या डोक्यानुसार मी चालतोय.
अच्छा, बरं मला सांग, तू तुझ्याकडे सुरुवातीला मोटरसायकल होती का?
मोटरसायकल घरची वडिलांचीच मोटरसायकल होती,
बरं, मग आता घेतलीस का गाडी? नाही, कोणती घेतली?
गाडी घेतली मी. आता गाडी काय पहिलं स्वप्न होतं मोटरसायकलच घ्यायची.
हा,
हॉटेल चालू केल्यानंतर दोन महिन्यानंतर आपली स्प्लेंडर गाडी घेतली, ती पण हप्त्यावरती घेतली होती,
हम्म हम्म आता फिटले का आपले?
तेव्हाच पेटले त्याचे.
बरं, दुसरी कोणती घेतली गाडी?
दुसऱ्या वर्षी स्वप्न, आता कसं माणूस त्याच्यामध्ये उतरला की स्वप्न, आणि प्रत्येक स्वप्न असतातच.
तुझ्या आईवडिलांचं स्वप्न काय होतं, तू काय व्हायला पाहिजे असं वाटतं?
आई वडिलांचं स्वप्न होतं की आपण तुला इंजिनियर करायचं, इंजिनियर होऊन काहीच होणार नाही.
हम्म, हम्म.
पण त्यांचं स्वप्न होतं त्यांना इंजिनियर पेक्षा जास्त मी करून दाखवणार आहे, आणखी करत तर आहे पण ह्याच्यापेक्षा काहीतरी दाखवणार, ती पण सरप्राईज असेल त्यांच्यासाठी.
हम्म, हम्म. आणखी मग तुझी इच्छा आहे म्हणजे इंजिनिअरपेक्षा वेगळं काहीतरी करून दाखवणार?
आहे आहे भरपूर इच्छा आहे काहीतरी वेगळं, भरपूर आणखी भरपूर इच्छा आहे की मी काही ना काहीतरी ह्याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे.
नक्कीच.
ह्याच्यात तर तुम्हाला अभिमान आहेच, मला शंभर टक्के माहिती आहे. मी माझ्यासोबत तुम्ही लहान म्हणजे मी लहानपणापासून आहे, आज मला दाढी जेव्हा माझ्याकडे फोटो दाखवतो दाढी नव्हती त्यावेळेस तुम्ही माझ्यासोबत होते.
याला <laughs> खरंय खरंय खरंय
मी तुम्हाला मार्गदर्शन मी तुमचं घेत होतो, तुमच्या नवीन नवीन संकल्पना मी ऐकत होतो, किंवा तुम्हाला माझी इच्छा आणखी पण आहे की मी बोलवून घेतोय तुम्हाला कमीत कमी म्हणजे काय आपली बातमी असो नसो तुमचं काय कमी हाय बाय साठी तुम्हाला कॉल वगैरे माझे असतात.
नाही, बरोबर आहे, यायला पाहिजे. या नाही, तुझं अ, अभिमानच आहे याचा मला त्याबद्दल, कारण हा याला खरंच मिशाना होता त्यावेळेपासून, हा माझा मित्र आहे. बरं मला सांग आता, अ, महत्वाचा प्रश्न आहे, जोडीदारी कधी क- शोधायची असं काय
जोडीदारी जोडीदारीने सांगायचं म्हटलं तर आज महाराष्ट्रात परिस्थिती तुम्हाला माहितीच आहे.
काय परिस्थिती?
परिस्थिती एवढीच आहे की सगळ्यांना मामा बघा कोणतरी, काका बघा कोणतरी, बाबा बघा कोणतरी, फोन लावते.
हा हा हा
तर माझी एकच इच्छा आहे की आपल्याला फोन आले पाहिजे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, तर आपण स्वतः सक्सेस व्हायचं आणि जोडीदारींच्या घरनं आपल्याला विचार आले पाहिजे की माझी मुलगी करतो
आले असतील की स्थळ मग आता, एवढं तुला एवढं फेमस झालास तू.
नाही नाही आता येत असतील, माझ्यापर्यंत आले नाहीत, वडिलांपर्यंत आले असतील <laughs> माझ्यापर्यंत तर नाही.
मग वडील काय म्हणतात? आई वडील काय, आई काय म्हणते रे?
आईचं काय,
आईची काय इच्छा आहे, कशी असावी सून वाटते त्यांना?
आईची काय, आई प्रत्येक आई सुनाचा आणखी तिने विषय कधी काढला, मोठा भाऊ सव असल्यामुळे आणखी सुनाचं काही निघालेलं नाही.
मोठ्या भावाचं कसं आहे? मोठ्या मोठ्या भावाचं लग्न क- कधी कधी काय ठरलं वगैरे असं काय?
नाही आणखी तो दुबईतच आहे, जॉब करतो.
किती दोघं भाऊच आहेत, बहीण वगैरे?
हा, बहीण नाही, बहीण चुलत बहीण आहे.
बर, याच्यामध्ये चुलते वगैरे तुला सहकार्य करतात?
हो आहेत ना, चुलत्यांचा सपोर्ट भरपूर आहे, बोलू चुलत्यांना पण मामांना ते.
अच्छा, कोणती गाडी आहे तुझ्याकडे आता नवीन घेतलेली?
आता सर म्हणजे नंतर दोन वर्षानंतर पुन्हा भावाची इच्छा होती स्विफ्ट घ्यायची, मग त्याला एअरपोर्टला स्विफ्ट घ्यायचं बी कारण भरपूर त्या मा त्या पाठीमागं पण भरपूर मोठी गोष्ट आहे.
हम्म. हम्म, हम्म.
भावाला सोडण्यासाठी एक गाडी बुक करण्यासाठी गाडीच मिळत नव्हती.
हम्म.
ज्यावेळेस भावाचा नंबर लागला दुबई एअरपोर्टला जायचंय, त्यावेळेस जाण्यासाठी भाड्यानं गाडी मिळाली नाही.
हम्म.
मग अक्षरशः तिथनं एक जणाची गाडी घेऊन पुण्यापर्यंत तशी ढकलीत ढकलीत नेली. ढकलीत म्हणजे बंद पडायची, चालू इकडं तिकडे काही भरपूर अडचणी आल्या.
हम्म.
पुण्यातनं एक ओला बुक केली आणि भावाला तिथं पिकअप करून सोडून आलो वापस.
हम्म. हम्म. काय इच्छा आहे बरं तुझी आता?
भावाला सोडण्यासाठी पैसे सुद्धा नव्हते जवळ. हॉटेल होतं, हॉटेल चालायचं पण लिमिट.
तुझं किती कमाई आहे महिन्याला साधारणतः?
आता काय आपला चांगला चालू सेल आहे रोज,
तरी अंदाजे किती कमवतो असं काय
याला काय
सांगायचं नाही? <laughs> ठीक आहे, नको सांगू, पण व्यवस्थित अं, जप त्याला असं थोडं. आणि महत्वाचं सगळ्यात की आता तरुण पिढी जी आहे तो व्यवसायामध्ये वळण्याचा अं, प्रयत्न करते. काय केलं पाहिजे तरुणांनी? हॉटेल व्यवसायात नवीन हॉटेल बरेच आहेत, चालू होतात लगेच बंद होतात, त्यांचं मॅनेजमेंटच लागत नाही त्यांना.
कसा सर, संयम हा महत्वाचा असतो, प्रत्येक गोष्टीमध्ये संयमच पाहिजे.
तूप म्हणतात ना, तूप खाल्लं की रूप येणार नाही, खरंच आहे, कधीच येत नाही.
हो.
त्यासाठी कालांतरा कालावधी जावाच लागतो, एक दोन तीन वर्षाचा आहे. आणि हॉटेल इंडस्ट्री तर अशी आहे की नऊशे नव्याण्णव दिवस तुम्हाला वाटच बघावी लागणार, नऊशे नव्याण्णव दिवस, आणि एक हजार दिवशी तुम्हाला त्याचा नक्की सप म्हणजे रिपोर्ट मिळणार.
हं.
नऊशे नव्याण्णव दिवस जरी नाही ग्राहक झाले तरी हजारव्या दिवशी तुमच्याकडे कस्टमर येणार म्हणजे येणार.
मेवण्या पाहुण्याच्या प्रेक्षकांना काय संदेश करशील?
आता जे बघणार आहेत, तरुण पिढी आहे, त्यांना एकच सांगायचंय.
तुझ्या हॉटेलमध्ये काय काय जेवायला मिळते सांग, आणि श्रावणी थाळीचं बी सांग थोडं.
तर मित्रांनो, आपले हॉटेल तुम्हाला तर माहितीच आहे, स्पेशल ढवारा मटन आपलं अडीचशे रुपयाला फुल था जेवण आहे.
पण श्रावण संपल्यानंतर.
श्रावण संपल्यानंतर, आताच नाही. <laughs> श्रावण रामलिंग देवस्थान आमचं ग्रामदैवत आहे, रामलिंग देवस्थान, त्याच्यामुळे आम्ही एक महिना कंपल्सरी चिकन मटन मच्छी नॉनव्हेज काहीच आपल्या हॉटेलमध्ये विकत नाही. एवढं फेम आधी पण फेमस होतच मच्छीसाठी, तांबडा पांढरासाठी, आणि आता पण आहेच मटणासाठी, पण एक महिना आपण बंदच ठेवतो. आणि प्रत्येक सोमवारी सुद्धा आपलं हॉटेल बंद असतो नॉनव्हेजसाठी,
अच्छा, बारा महिने.
बारा महिने कंपल्सरी.
बरं, काय श्रावणी थाळीचं काय सांग,
श्रावणी थाळी आता जरा हटकी आणि रोजकर दोनशे तीस रुपयामध्ये आपण श्रावण थाळी चालू केली आहे.
काय काय त्याच्यामध्ये?
श्रावण थाळीमध्ये एक काजू पनीर मसाला, मिक्स व्हेज, दाल तडका, एक स्वीट, पापड, लोणचं, कोशिंबीर आणि चपाती आणि रोटी आणि राईस.
अच्छा अच्छा, काय आव्हान करशील, काय आव्हान करशील लोकांना?
दोनशे तीस रुपये या थाळीची किंमत आहे. नक्कीच श्रावण थाळीचा सगळ्यांनी आस्वाद घ्या. तुम्ही तर मटण थाळीचा आस्वाद घेतायच, पण श्रावण थाळीचा सुद्धा आस्वाद घेतलाच पाहिजे. आणि तुमच्या नुस तुमच्या म्हणण्यानुसार जर ही जर थाळी, आता मी कस्टमर आल्यानंतर विचारूच घेतो ही थाळी कशी वाटली, पर्यंत प्रत्येकाचा रिव्ह्यू घेतोयच मी कशी वाटली, तर सगळ्यांना आजपर्यंत सगळ्यांना आवडलीच आहे. त्याचं प्रूफ आहे माझ्याकडे, आवडली नाही आवडली, मी त्याचे बॉक्स केलाय त्याच्यामध्ये हे आहे.
अरे महत्वाचा प्रश्न राहिला, आम्ही ज्यावेळेस एक वेळेस आलो होतो त्यावेळेस तुला लोक वेटर समजून असं ओढत होते, काय प्रकार होता, काय काय विषय आहे तो,
हो, आता पण ओरडतो काय तेच मी लहान दिसतोय ना. आता पण बऱ्याच कस्टमरला माहित नाही की हॉटेलचा मालक कोण आहे.
काय म्हणतात लोक तुला,
आणि मी पण कधी मोठ्यापणानं सांगितलं नाही किंवा मी कुठं माझ्या पाठीमागं कुठं मी असं लिहिलं नाही की मी मालक आहे.
काय करतात लोक तुला, काय करतात लोक?
काय ए इकडे म्हणतात घेऊन ये रोटी घेऊन ये, इकडे घेऊन ये, तुला कळत नाही का? एका दुसरी शिवी सुद्धा खातोय मी कधी कधी.
हम्म.
एक नॉर्मली शिव्या असतात माणसाच्या टोनिंग मध्ये.
बऱ्याच हॉटेलवर भांडणं व्हायला लागलीत, भांडणं होतात हॉटेलवर, तसा प्रकार आपल्याकडे कधी काय?
हो नाही, कधीच नाही. कारण की आपली बोलण्याची टेक्निकच वेगळी आहे. त्यांना कस्टमरला वगैरे किंवा रावी भाषेत मी कधीच बोलत नाही. जरी कोणी दोन शिव्या दिल्या तर माझ्याकडे संयम आहे, मी तेवढ्या दोन शिव्या खाऊन घेतो.
तुझा फोन नंबर सांग.
माझा नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ एकशे नव्याण्णव सहाशे पाच.
बघा, अभिषेक डोंगरे, वय सतरा वर्ष, आता लग्नाला आलाय, त्याला दाढी मिशन होती त्यावेळेसपासूनचा हा माझा मित्र आहे. पण मला ह्याचा सुद्धा मला सुद्धा अभिमान आहे की यानं एवढं छोटा असताना सतत मला फोन करायचा, मला बोलवायचा, जाता येता आम्ही पण थांबायचं, त्याला थोडं सपोर्ट द्यायचा असा. पण त्यानं खरंच त्याचं नाव कमवलंय. अभिनंदन तुझं परत एकदा.
धन्यवाद.
आणि तुम्ही व्यवसाय जर उतरणार असाल तर ह्याने याचा नंबर दिलाय, किंवा काही शंका कुशंका असतील तुम्हाला. आणि यानं एवढ्या छोट्या वयात घेतलेली गगन भरारी, नेमकं काय वाटलं याबद्दल?
तुम्ही मला माझा सुद्धा नंबर स्क्रीनवर देणार आहे, तुम्ही मला सुद्धा फोन करू शकता आणि अभिला सुद्धा फोन करून तुमची प्रतिक्रिया तुमची त्याला थेट कळवू शकता. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, नक्कीच अभिमान वाटण्यासारखा विषय. आणि एक तरुण हा व्यवसायाकडे वळतोय आणि त्याची सविस्तर यशोगाथा, आतापर्यंतची नेमकं परिस्थिती कशी होती आणि आता कसा त्यांना व्यवसाय उभा केलेला आहे याबद्दल मी त्याची सविस्तर तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. कशी वाटली मुलाखत नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, एडीसीच्या टोल नाक्याजवळचं हाäटेल म्हेवणं पावणं, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
दहा. मग कसं ठरलं की ठरलं, यावंच लागतंय.
<laughs> धन्यवाद.